आहे बेलूरचा किल्ला पाहण्यासाठी गाव बेलूर बदामीपासून बारा किलोमीटर लांब असणारा हा किल्ला आहे व जिल्हा बागलकोट राज्य कर्नाटका येथे आपला हा किल्ला येतो किल्ला डोंगरावर आहे गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडतो हा किल्ला खडी चाल आहे चढण्यासाठी खूपच सुंदर असा हा किल्ला आहे तर चला पाहूया पुढचा किल्ला पाहण्यासाठी आपण आता जात आहे अशा या बेलूर गावात आल्यानंतर गावाच्या पाठीमागील डोंगरावर हा किल्ला आहे वरती हनुमानाचं मंदिर आहे त्या ठिकाणापर्यंत पायऱ्या आहेत आणि वरती किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला तिथून पुढं मार्ग शोधायचा आहे वरपर्यंत पायरी मार्ग आहे पाच मिनटं झाले आपण सुरुवात करून अजून एक पाच किंवा दहा मिनटात गडावर पोचून जाऊ पोचून गेलो या हनुमानाच्या मंदिरापाशी आणि इथून वर देते आपण आता गडावर रस्ता शोधावा लागणार होता हनुमान मंदिरामध्ये आपण आता पोचून गेलो हनुमानरायचं मंदिर इथं हनुमानरायाची मूर्ती बेलूर किल्ल्यावर आणि हा हनुमानाचं मंदिर हे मंदिर आहे हे हनुमान मंदिर आहे इथं समोर आणि त्याच्या डाव्या साईडला आल्यानंतर लगेच आपणाला वरती गडावर जाणारा मार्ग आहे असे रस्त्यातून जायचं आपण रस्ता काढत तटबंदी झेंडा बुरुज या थोड्याशा असा अवघड रस्त्यातून आपण वर आलो आता असं जायचं आहे

तर अशा अवशेष आहेत हे गडाचे आणि पाठीमाग तटबंदी दिसत आहे पूर्ण वाचतो बुरुज हा बुरुज आपणाला शांतगिरी किल्ल्यावरून पाहायला भेटतो समोरचा बरोबर येतो वरती एक अनुमान आहे पूर्ण छंदक व्यवस्थित बेल्लोरच्या किल्ल्याचा हा बुरुज पाहू शकते पाठीमाग सुंदर असा बुरुज आहे हा पाठीमागेला पाऊस पाजू झाल्यानंतर एक बुरुज पाहायला भेटतो असा आणि तो एक बुरुज असे दोन बुरुज गडावर येतात बुरुज बघा मागचा साईडचा बुरुजला लागून थोडीशी तटबंदी दिसते पाठीमागच्या बाजूस एकदम लास्टला याची तटबंदी दिसते लांबपर्यंत गेलेली परंतु झाडी भरपूर असल्यामुळं जास्त काही त्याचा त्या ठिकाणी एक बुरुज दिसतोय तसेच या ठिकाणी एक बुरुज दिसतोय दोन बुरुज आपल्याला दिसत आहेत बाजूला आलो आपल्याला थोडीशी तटबंदी पाहायला भेटते अशी बुरुज तटबंदी मेन रोड जो आहे तो या बाजूने आहे हनुमानरायाच्या मंदिरामध्ये आपण गड पूर्ण पाहिला आहे आता आपण परतीच्या निघूया बेलूरचा किल्ला आपण आता पाहत आहोत आणि या बागलकोट बदामी भागात आल्यानंतर आपण सुरुवातीला गजंद्रगड पुढं कौटागिरी त्याच्या नरपोजी व अलीकडं नागेंद्रगड पायथी तसेच शांतगिरी हा बेलूर आणि पुढं गेलं की बदामी अशा ह्या किल्ल्यांची एका लाईनीत रांग आहे हे किल्ले आपण जरूर आणि जरूर करावेत हीच एक विनंती धन्यवाद चोरच्या बाजूस पाहिलं तर भरपूर तटबंदी पाहायला मिळते आहे आता ही तटबंदी पाहत आपण गडखाली करण्यास सुरुवात करू असे कटा मंदिर लांबपर्यंत गेलेली दिसत आहे खाली उतरू आपण खाली उतरण्यासाठी दहा मिनटं पुरेशी जातील बेलूरचा किल्ला आपण आता पाहत आहोत आणि अं या बागलकोट बदामी भागात आल्यानंतर आपण सुरुवातीला गै त्याच्या पुढं कवडागिरी त्याच्या नर अलीकडं नागेंद्रगड पायती तसेच शांतगिरी हा बेलूर आणि पुढं गेलं की बदामी अशा ह्या किल्ल्यांची एका लाईनीत रांग आहे हे किल्ले आपण जरूर आणि जरूर करावेत हीच एक विनंती आहे धन्यवाद पुढच्या बाजूस पाहिलं तर भरपूर तटबंदी पाहायला मिळते आहे आता ही तटबंदी पाहत आपण गडखाली तपण्यास सुरुवात करू खंडाशी कट मंदिर लांब पर्यंत गेलेली दिसत आहे खाली उतरू आपण खाली उतरण्यासाठी दहा मिनिटं पुरेशी होऊन जातील